हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी आम्ही गावी गेलो होतो आणि गावावरून परत येताना गावाकडच्या माणसांचं प्रेम आणि त्यासोबत बरंचसं काही घेऊन आलेलो आहे, ते मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. गावावरून आम्ही पहाटे पोचलो होतो आणि नाश्त्यासाठी दुसरं काही नव्हतं किंवा मग कंटाळासुद्धा आला होता. त्यावेळी अगदी सोपा असा नाश्ता आम्ही बनवलेला आहे, तोसुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही या आधीच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की माझे आहो हे मला किचनमध्ये बरीचशी मदत करतात. आम्ही पहाटेच गावावरून पोहोचलो होतो आणि जाताना फक्त कपड्यांच्या अशा 2-3 बॅगा घेऊन गेलो होतो आणि येताना अशा भल्या मोठ्या बॅगा आम्ही सोबत घेऊन आलेलो आहे. या बॅगेमध्ये काय आहे हे मी तुमच्यासोबत थोड्याच वेळात शेअर करणार आहे. याआधी आपण नाश्ता बनवतोय, तर आज आपण एकदम सोपा असा नाश्ता बनवणार आहोत. जेव्हा आपण खूप थकलेलो असतो किंवा नाश्त्यासाठी आपल्याकडे वेगळं काही नसतं, अशा वेळी हा सोपा नाश्ता आपण बनवू शकतो. दूध आणायला बाहेर गेल्यानंतर आहोनी ब्रेड आणि अंड घेऊन आले होते आणि त्याचाच मी नाश्ता इथे तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे मी एक अंड फोडून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अगदी थोडंसं दूध टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. एका प्लेटमध्ये मी हे काढून घेतलेलं आहे, छान फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. तव्यामध्ये आपल्याला तूप किंवा लोणी लावून घ्यायचं आहे किंवा बटरसुद्धा लावू शकता. आणि त्यानंतर ब्रेडच्या स्लाइस आपल्याला या मिश्रणामध्ये दोन्ही बाजूनी छान कोट करून घ्यायच्या आहेत आणि तूप लावलेल्या तव्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी बटर लावत किंवा मग तूप लावत छान असं शेकून घ्यायचं आहे. अगदी कलर चेंज होईपर्यंत, एकदम खरपूस होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. अगदी पटकन हा नाश्ता बनवून तयार होतो आणि जर आपण गावावरून आलो असू किंवा मग आपण खूप थकलेलो असू तर अशा वेळी एकदम सोपा असा हा नाश्ता आपण बनवू शकतो. एरवीसुद्धा नाश्त्यासाठी आपण हे फ्रेंच टोस्ट बनवू शकतो किंवा मग मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो. चवीला एकदम छान लागतात, त्यामुळे तुम्ही याआधी जर कधी ट्राय केलं नसेल तर नक्की ट्राय करा. आणि अगदी एक अंड असेल आणि अगदी अर्धी वाटी दूध असेल तर त्यामध्ये बरेचसे ब्रेडसुद्धा यामध्ये डीप होऊन निघतात आणि एकदम चवीचा असा नाश्ता हा बनून तयार होतो. नाश्ता झाल्यानंतर आमचा चहा वगैरे झाला आणि आता मी तुमच्यासोबत गावावरून काय आणलं आहे हे शेअर करणार आहे. तर इथे या बॅग आहेत, खूप मोठ्या आहेत आणि गावावरून येताना बऱ्याच वेळा आम्ही याच्या आधी ज्या गोणी असतात सफेद गोणी, त्या घेऊन यायचो. जेव्हा आपण अशा सफेद गोण्या वगैरे घेऊन येतो तेव्हा ट्रॅव्हल्समध्ये त्याचं भाडंसुद्धा जास्त घेतलं जातं. मागच्या 2 वर्षापासून मी अशा या बॅगा घेतलेल्या आहेत. जास्त महाग नाहीत, अगदी 50 ते 55 की 60 रुपयाला अशा काहीतरी या बॅगा घेतल्यात. खूप मजबूत आहेत आणि या आपल्याला हातात पकडून आपण त्या व्यवस्थित घेऊसुद्धा शकतो. आणि त्याचबरोबर जर आपण ट्रॅव्हल्समधून ट्रॅव्हल करणार असू तर मग ती लोकं अशा जर बॅगा असतील तर त्याचं वेगळं असं काही भाडं घेत नाहीत. त्यामुळे या बॅगा आपल्याला खूप उपयोगी पडतात. वापरून झाल्यानंतर या बॅगा आपण धुवून आणि याचा फोल्ड करून ठेवू शकतो. अगदी कमी जागेत बसतात आणि जेव्हा कधी लागतील तेव्हा आपण त्या वापरू शकतो. आणि यामध्ये खूप सारं सामानसुद्धा बसतं आणि खूप मजबूत या बॅगा आहेत, त्यामुळे या आपल्यासाठी खूप उपयुक्त आहेत. तर इथे मी या 2 बॅगा घेतल्या होत्या. यामध्ये भाज्या आणि इतरसुद्धा वस्तू अगदी आरामात राहतात. तर इथे मी तुम्हाला आता दाखवणार आहे की मी गावावरून काय काय आणलं आहे ते. तर इथे हे खोबरं आहे, हे घरचंच खोबरं आहे. माझ्या मम्मीने हे घरीच बनवलेलं आहे. आणि आम्हाला असं खोबरं, शेंगदाणे वगैरे हे पदार्थ बाहेरून विकत आणायची गरज लागत नाही. मागच्या वेळीसुद्धा माझे आहो गावी गेले होते तेव्हा मम्मीने त्यांच्यासोबत असं खोबरं पाठवलं होतं. त्याचबरोबर ही उडीद डाळ आहे, काळ्या पाटीची उडीद डाळ. आमटी बनवण्यासाठी आपण ही उडीद डाळ वापरतो. तर इथे या चिंचा आहेत, माझ्या बहिणींनी ह्या दिलेल्या आहेत. इथे जे काही सर्व सामान आहे ते मला माझ्या बहिणींनी, माझ्या मम्मीनी, माझ्या आजीनी आणि माझ्या मावशीने दिलेलं आहे. तर या चिंचा होत्या, तर आमच्या जुईला ही चिंच खाण्याचा मोह झाला आणि तिने थोडीशी यातील चिंच खाल्ली. आमच्या लहानपणी आम्ही खूप चिंचा खायचो, गावी असेच पदार्थ आम्ही खायचो. यातील चिंचोके काढून आणि छान सुकून अशा या चिंचा मला दिलेल्या आहेत. त्यानंतर हे मनुके आहेत, काळे मनुके आहेत. माझ्या आजीने हे आणले होते. अगदी नॅचरली बनवलेले मनुके आहेत आणि खूप मोठे वगैरे आहेत. आमच्या आजोळी द्राक्षाच्या अशा बागा आजूबाजूला आहेत आणि तिथूनच माझ्या आजीनी द्राक्ष वगैरे घेतली होती आणि असे मनुके बनवले होते. हे आणल्यानंतर आम्ही तिथेसुद्धा बऱ्याच जणांनी खूप सारे मनुके खाल्लेत आणि हे राहिलेले मनुके मी इकडे घेऊन आले. हा पुदिना आहे, हा मला माझ्या बहिणीने दिलेला आहे. पुदिन्याची पाने तोडून आणि छान धुवून सुकवून हा पुदिना मला दिलेला आहे. अगदी बऱ्याच दिवसासाठी मला हा पुरणारसुद्धा आहे. त्याचबरोबर हे शेंगदाणे आहेत, शेंगदाणेसुद्धा मला मम्मीने दिलेत. आणि हे राशनचे तांदूळ आहेत, माझी आजी घेऊन आली होती. ती बोलली तुझ्या मुली इडली डोसा वगैरे खातात तर तुला हे राशनचे तांदूळ घेऊन जा. आणि हे इंद्रायणी तांदूळ आहेत. माझी एक मैत्रीण आहे, तिच्या आईनी हे मुलींसाठी म्हणून इंद्रायणी तांदूळ दिलेले आहेत आणि खूप छान याचा वास येतो आहे. घरचे आहेत, बिना पॉलिश केलेले. माझं हे सर्व काम चालू होतं तोपर्यंत आहो बाहेर गेले आणि त्यांनी अजून काही थोड्याफार म्हणजे माझ्याकडे टोमॅटो वगैरे नव्हते, कोथिंबीर नव्हती, ते घेऊन आले. त्यासोबत एक कलिंगड घेऊन आले. आता मुंबईला खूप जास्त गरमी आहे. गावी बऱ्याच वेळा मध्ये मध्ये पाऊस पडतो, पण मुंबईला अजून काही पाऊस झालेला नाही. तर हे कलिंगड घेऊन आले आणि आता बरेच दिवस गावी राहिल्यामुळे आम्हाला गावच्या वातावरणाची सवय झाली होती आणि आता इथे एकदमच जास्त गरम व्हायला लागलं होतं. त्यामुळे त्यांनी कलिंगड आणलं आणि धुतलं. त्यानंतर थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. त्यानंतर त्यांनी कट केलं. अर्धा तुकडाच आम्ही आता खाणार होतो, त्यामुळे अर्ध्या तुकड्याला वरून त्यांनी क्लीन रॅपनी असं रॅप केलं आणि आता हा बाजूला ठेवून दिलेला आहे. आणि आता ते आमच्यासाठी कलिंगड कट करणार आहेत. आणि एकदम लाल बुंद असं कलिंगड हे होतं आणि गरमीसुद्धा खूप जास्त होती, त्यामुळे त्यांनी आमच्यासाठी हे कलिंगड कट करून दिलेलं आहे. आणि जर आपल्याकडे कट केलेलं कलिंगड असलं तर आपण खातोसुद्धा, नाहीतर मग कधी कधी कट करण्याचासुद्धा कंटाळा येतो. कंटाळा येतो म्हणण्यापेक्षा आपल्याला इतर कामं असतात आणि आपण तेच कामं करत राहतो. आणि जर स्वतःसाठी असं काही बनवून घ्यायचं किंवा असं अगदी कलिंगड कट करून घ्यायचं म्हटलं तरी आपण ते करत नाही, मात्र इतरांसाठी जर काही बनवायचं असेल तर मात्र आपण ते बनवून देतो. त्यामुळे आहोंनी आमच्यासाठी असं कलिंगड कट करून ठेवलं आणि कट केलेलं कलिंगड असेल तर मग मुलीसुद्धा येता जाता खातात. तर त्यांनी पहिला हे असे तुकडे करून घेतले आणि कधी कधी मी त्यांना मध्ये मध्ये सांगायला जाते की असं नाही असं करा, तर ते बोलतात मी आता करतोय ना तर मी माझ्या पद्धतीने करेन. तर त्यांनी असे छोटे छोटे तुकडे पहिला करून घेतले आणि त्यानंतर त्या पाठीमागच्या साली वगैरे काढलेल्या आहेत. तोपर्यंत आमची जुई इथे आलेली आहे आणि आता जुईलासुद्धा कलिंगड खायचं आहे. तर यांनी पाठीमागचे पूर्ण साली काढून त्याचे छोटे छोटे पीसेस करून एका स्टीलच्या डब्यामध्ये असे ठेवलेले आहेत आणि तो डबा ते आता फ्रीजमध्ये सुद्धा ठेवणार आहेत. थोडे अजून थंड झाले की मग कलिंगड खायला सुद्धा खूप छान लागतील. आता कलिंगड वगैरे खाऊन झालं, त्यानंतर आता मी तुम्हाला राहिलेलं सामान दाखवते. तर इथे हे आंबे आणलेले आहेत, हे माझ्या मावशीने आणि माझ्या बहिणीने दिलेले आहेत. हापूस आंबे आहेत हे आणि यातील काही थोडेफारच बदामी आंबे आहेत आणि त्याचं मी लोणचंसुद्धा घालणार आहे आणि बाकीचे पिकण्यासाठी ठेवणार आहे. आणि हे खोबरी आंबे आहेत, म्हणजे हे असेच कैरी म्हणून खायला आंबट लागत नाहीत, अगदी छान लागतात, एकदम गोडसर असे लागतात. त्यामुळे हे वेगळे असे बांधून मी हे आंबे घेऊन आले, कारण मग त्यामध्ये मिक्स व्हायला नको म्हणून. आणि हे देशी केळे आहेत, हे माझी मावशी घेऊन आली होती. कोणत्याही प्रकारचं केमिकल न वापरता आपण एखाद्या बारदानामध्ये वगैरे याला पिकत ठेवू शकतो, अगदी छान नॅचरली पिकतात सुद्धा. त्यानंतर इथे या भेंड्या आहेत, या देशी भेंड्या आणि या नॉर्मली ज्या आपल्याकडे मार्केटमध्ये भेटतात त्या भेंड्या आहेत. ज्या काटेरी देशी भेंड्या आहेत त्या जवळजवळ आता शहरांमध्ये तर मिळणं खूप कठीण झालेलं आहे. त्यानंतर खूप सारा कढीपत्ता मी इथे आणलेला आहे, त्याचबरोबर आळूची पानंसुद्धा आहेत. आळूची पानंसुद्धा आमच्या घराच्या समोरच आहेत, बाजूला आहेत ती. आणि हे कढीपत्तासुद्धा एक झाड आहे कढीपत्त्याचं खूप मोठं, लिंबसुद्धा आहेत, लिंब थोडी कच्चीच आहेत, पण मला ही मम्मीने दिली की घेऊन जा म्हणून, नंतर पिकतील म्हणून, तर ही लिंबसुद्धा मी घेऊन आले. त्याचबरोबर हे दोडके आहेत, घराच्याच बाजूला दोडक्याचा वेल होता, अगदी छोटे छोटेच दोन दोडके आले होते आणि ते मम्मीने मला आता दिलेले आहेत. त्यानंतर ही खडीसाखर आहे, धागा मिश्री बोलतात त्याला. बरेचसे आयुर्वेदिक आपण जे काही बनवतो त्यामध्ये ही धागा मिश्री वापरली जाते. त्यानंतर सिमला मिरची आहे, चार छोटे छोटे आहेत. त्या गावी असताना एका काकीनी या आम्हाला आणून दिल्या होत्या आणि त्याच्यातील बऱ्याचशा मिरच्या आम्ही वापरल्या आणि त्यानंतर 4-5 मी इकडे घेऊन आले आणि 4-5 मम्मीसाठी ठेवून दिलेले आहेत.
त्यानंतर ही चवळीची भाजी आहे आणि आमच्या पप्पांनी शेतात खूप सारी चवळीची भाजी लावलेली आहे. जास्त ओझं होऊ नये यासाठी ती व्यवस्थित साफ करून ती मी आणली आहे. त्याचबरोबर आमच्या इथे भाजीचा टेम्पो येतो, तर तिथे मी ही देशी गवार होती, ती देशी गवार आणि या भेंड्या वगैरे तिथूनच घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर वांगीसुद्धा मी तिथून आणलेले आहेत. अगदी छान काटेरी वांगी आहेत, अगदी भरून वगैरे छान बनवता येतील अशी ही वांगी आहेत. आमच्या घराच्या पाठीमागे कढीपत्त्याचं खूप मोठं झाड आहे आणि त्याच्या बाजूला अशी छोटी छोटी रोपटी होती, त्याच्यातील 2-3 रोपटी घेऊन आलेले आहे. त्याचबरोबर शेवंतीची सुद्धा ही रोपटी आहेत, ही सुद्धा मी घेऊन आलेली आहेत. पिवळी शेवंती आहे, अगदी छान फुलं येतात. मागच्या वर्षीसुद्धा मी कढीपत्त्याची झाडं घेऊन आली होती आणि ती छान जगलीसुद्धा होती. मात्र आमच्या इथे तुम्हाला माहीतच आहे की आमच्या बिल्डिंगमध्ये रिनोव्हेशनचं काम चालू आहे आणि मग त्यामुळे ती झाडं आता खराब झाली. त्यामुळे मी यावर्षी आता ही दुसरी झाडं घेऊन आलेली आहे. त्यानंतर या पपयासुद्धा आहेत आमच्या घरच्या, अगदी गोड आहेत आणि कोणत्याही प्रकारचं केमिकल किंवा औषध फवारणी न करता हे अगदी छान असं झाड आलेलं आहे. आणि त्याच्यावरती या अगदी जास्त मोठ्या नसतील तरी पण अगदी छोट्या आहेत, पण चवीला खूप छान आहेत. त्यानंतर एका काकींच्या इथे गाई व्यायली होती, तर त्यांनी चीकसुद्धा दिलेला आहे आणि याच्यातील अर्धा चीक आम्ही तिकडे चिकाच्या वड्या बनवून खाल्ला आणि राहिलेला चीक मी घेऊन आलेले आहे. त्याचबरोबर या बरणीमध्ये मला मम्मीनी घरचं बनवलेलं तूप दिलेलं आहे आणि हे सर्व आंबे वगैरे आहेत, आता ते मला पिकतसुद्धा ठेवायचे आहेत. तर हे सर्व गावावरून आणलेलं जे होतं ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. याच्यातील वस्तू इथे मिळत नाहीत असं नाही, पण देणाऱ्यांच्या मनातलं जे प्रेम असतं ते सुद्धा आपल्याला इथे पोहोचतं. आणि वर्षातून एकदा ते दोनदाच आम्ही गावी जातो आणि मग येताना एवढं सर्व काही सोबत घेऊन येतो. आपल्याला गाव असणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि आपली वाट बघणारी प्रेमाची माणसं गावी असणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. तुमच्या बाबतीतसुद्धा असं होत असेल आणि तुम्हीसुद्धा गावी गेल्यानंतर असं काही भरपूर सारं घेऊन येत असाल, तर हे सर्व मी पॉझिटिव्हली तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी जरी आवडला असेल किंवा तुम्हीसुद्धा गावावरून असंच जर काही घेऊन येत असाल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.